नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र आर्य वैश्य समाज, नागपूर व शब्दृकृती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तीस जानेवारी ते बारा फेब्रुवारी दरम्यान वानाडोंगरी स्थित सत्यसाई ग्रामीण सेवा केंद्र, वसंत विहार येथे अतिरुद्र महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. बारा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता यज्ञाची पूर्णाहुती संपन्न होईल. या यज्ञाचा उद्देश मानव समृद्धी व वैश्विक शांती असून या यज्ञस्थानी सामाजिक व आध्यात्मिक तसेच राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर भेट देणार असल्याची माहिती अजय निंल्डावार यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. निंल्डावार यांनी सांगितले की, या यज्ञात पौरोहित्य करण्यासाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक व वाराणसी येथून पुरोहित येतील. एकूण एकशे पन्नास पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली हा यज्ञ संपन्न होईल. यानिमित्त अकरा यज्ञकुंडावर चव्वेचाळीस यजमान रोज सम्मिलित होतील. अकरा दिवस हा यज्ञ चालेल, ज्यात चारशे चौऱ्याऐंशी यजमान सम्मिलित होतील व चौदा हजार सहाशे एक्केचाळीस रुद्रांचा पाठ व दशांश हवन होईल. विविध विषयांवर कीर्तन, प्रवचनांच्या द्वारे समाज प्रबोधन केले जाईल. दुपारी साडे बारा ते दोन व रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत महाप्रसादाची व्यवस्था राहील. या पवित्र कार्यात समाजातील विविध घटकांनी सहभागी व्हावे व पुण्यलाभ प्राप्त करावा असे आवाहन देखील निंल्डावार यांनी केले. पत्रपरिषदेला गणेश चक्करवार, राजू मुक्कावार, मनोज गोलावार, अजय निंल्डावार, गिरिराज चौहान, नरेंद्र ढवळे, नितीन मुकेवार, अतुल गोलवार, विनोद भाकरे, कुणाल गोलावार, परिणिती माथुरकर, प्रितेश माथुरकर, आदित्य पवार, तृषाली माथुरकर उपस्थित होते.
आज ही जी आपली पत्रपरिषद झाली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र आर्य वैश्य समाज आणि सत्य साईबाबा सेवा समिती यांच्या माध्यमातून एक प्रचंड मोठा यज्ञ, ज्याला आपण अतिरुद्र म्हणतो, अतिरुद्र महायज्ञ याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि हा जो यज्ञ आहे हा नागपूरपासून इथून सोळा किलोमीटर वानाडोंगरी हिंगणा तालुक्यात स्थान आहे. त्या वानाडोंगरीला सत्य साईबाबा ग्रामीण सेवा केंद्र आहे. या केंद्रामध्ये हा यज्ञ होईल. एकूण जागा जवळजवळ सात एकर आहे. त्यापैकी दोन एकर जागेमध्ये आपण यज्ञकुंड आणि सगळा पेंडॉल तिथे उभा केलेला आहे आणि तिथे साधारणतः अकरा यज्ञकुंड राहतील आणि महाराष्ट्र, कर्नाटक, काशी आणि आंध्र प्रदेश या प्रांतातून जवळजवळ दीडशे पौरोहित्य करणारे पुरोहित, वेदशास्त्र संपन्न असे लोक येणार आहेत. आणि प्रत्यक्ष यज्ञामध्ये एकशे एकवीस ब्राह्मण हे रुद्रपाठ करतील. अकरा दिवस एकशे एकवीस ब्राह्मण रोज अकरा रुद्रपाठ करतील. त्यामुळे अकरा दिवसामध्ये टोटल चौदा हजार सहाशे एक्केचाळीस रुद्रपाठ होतील. याला म्हणतात अतिरुद्र आणि त्याच्या दशांश हवन होईल.
आणि यामध्ये नागपूर महानगरातून साधारणतः चारशे चौऱ्याऐंशी यजमान हे यज्ञात प्रत्यक्ष सहभागी घेतील आणि नागपुरातून अनेक ठिकाणी या पद्धतीची आम्ही प्रसिद्धी केली आहे. मोठ्या प्रमाणात लोक या यज्ञामध्ये सहभागी होतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि समितीतर्फे आम्ही सगळ्यांना आग्रही करतो आहे की या पवित्र कार्यामध्ये आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहभागी व्हावं आणि यज्ञ लाभ घ्यावा.
हा यज्ञ केव्हा आहे?
हा यज्ञ एकतीस जानेवारीपासून सुरू होईल. एकतीस तारखेला त्या जागेची पूर्ण शुद्धी केली जाईल. एक तारखेला देवतांची स्थापना होईल आणि दोन तारखेपासून प्रत्यक्ष यज्ञाला सुरुवात होईल. अतिरुद्र करण्याच्या आधी तिथे एक नवचंडी यज्ञ सुद्धा होईल, कारण ही शिवशक्तीची उपासना आहे. त्यामुळे पहिले पार्वतीसाठी म्हणून मा पार्वतीसाठी नवचंडी आणि त्यानंतर दोन तारखेपासून हा अतिरुद्र सुरू होईल.
जनतेला काय आवाहन करणार?
कसं आहे की ज्या ठिकाणी पुण्यकार्य कार्य होतं, पवित्र कार्य होतं, त्या ठिकाणी पुण्यलाभ प्राप्त करून घेणं हे आपलं काम काम आहे. कारण एवढा मोठा यज्ञ आपण व्यक्तिगत जीवनात करू शकत नाही. ही समिती करते आहे आणि ही समाज समिती समाजाच्या भल्यासाठी करते आहे. तर या पवित्र कार्यात जर आपण सहभागी झालो तर निश्चितच त्याचा लाभ जो आहे तो आपल्याला सुद्धा होणार आहे. त्यामुळे या यज्ञाचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी, पूर्ण पदरी पाडण्यासाठी आणि यज्ञाचा प्रसाद ग्रहण करण्यासाठी, म्हणजे यज्ञाचा प्रसाद मिळणं हे फार पुण्यकर्म असतं. एखाद्या लग्नात जाऊन बफे घेणं किंवा हॉटेलमध्ये जाऊन जेवणं ही गोष्ट वेगळी, पण यज्ञाचा प्रसाद मिळणं ही फार मोठी उपलब्धी असते. त्यामुळे नागपूरकरांना मी आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की या यज्ञाचा प्रसाद ग्रहण करण्यासाठी आणि यज्ञ देवतेचं दर्शन करण्यासाठी आपण मोठ्या संख्येत त्या ठिकाणी या.